न्यू इंग्लिश विद्यालय नेर येथे पार पडला नवीन कायदेविषयक मार्गदर्शनाचा कार्यक्रम. दिनांक 7 फेब्रुवारीला नेर शहरातील न्यू इंग्लिश विद्यालय येथे नवीन कायदेविषयक मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रथम श्रेणी न्याय दंडाधिकारी श्री शिंदे साहेब आणि प्रमुख मार्गदर्शक नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री राहुलजी आठवले साहेब होते. तसेच यावेळी ॲडव्होकेट जावेद, खुशबू मेश्राम, श्री सांगळे यांची सुद्धा उपस्थिती होती. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष अधिनियम दिनांक 1 जुलै 2024 पासून संपूर्ण भारत देशामध्ये लागू झाला आहे. हे कायदे सर्वसामान्यांना समजावे आणि कायद्याचे महत्त्व कळावे आणि संपूर्ण लोक निर्भय बनावे. विद्यार्थ्यांची तथा सामान्य नागरिकाची भिस्त कायद्याप्रती दृढ व्हावी. तसेच इंग्रजकालीन कायदे आणि सध्या प्रचलित असलेल्या नवीन कायद्यामध्ये गरीब जनतेच्या हितासाठी ज्या महत्त्वाच्या बाबी दिल्या आहेत, त्याचप्रमाणे या कायद्याची दुरुस्ती का अनिवार्य होती, या संपूर्ण बाबीवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित विधी तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना बाल लैंगिक अत्याचार अधिनियमांच्या संबंधाने तसेच गुड बॅड याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व इतर सर्व शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला भरीव प्रतिसाद दिला. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.